हॅलो स्टुडंट्स, कोणत्या कॉलेजला किती Fee आहे हे चेक कसं करायचं? Fee Regulating Authority Maharashtra state या वेबसाईटवरून आपल्याला इझिली बघता येतं. मग ते इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, agriculture, hotel management, law, BSc, dental, BMS, architecture सगळ्यांची बघूयात तर प्रोसेस कशी आहे. त्याआधी अक्षय व्ह्यू पॉईंटला सबस्क्राईब करून ठेवा, कारण एज्युकेशन रिलेटेड भरपूर व्हिडिओ यामध्ये असतात. चला तर बघूयात Fee Regulating Authority या वेबसाईटवरून Fee चेक कसं करायची, कुठलंही कॉलेज असू द्यात महाराष्ट्रातलं. ठीक आहे, गुगलला तुम्ही हे जरी टाईप केलं ना Fee Regulating Authority, ठीक आहे, किंवा FRA, तरी सुद्धा अशा टाईपची एक वेबसाईट येणार आहे. थोडंसं झूम करतो मी. हे बघा, ही जी वेबसाईट आहे शुल्क नियमन प्राधिकरण, Fee Regulating Authority. थोडंसं झूम करतो हा पार्ट मी. झूम केल्याच्या नंतर इथं ज्या टॅब्स आहेत बघा, त्या टॅब आहेत publication minutes, fee information, ad hoc fees, online fee proposal, grievance, इथल्या टॅब आहेत. अजून थोडंसं झूम करतो. हा, ह्या टॅब पैकी कुठे जायचंय आपल्याला? Fee इन्फॉर्मेशन. इथं मी लिहिलंय बघा Fee इन्फॉर्मेशन. या टॅबमध्ये गेल्याच्या नंतर इयर वाईज अकॅडमिक इयर 2025-26 किंवा त्याच्या आधीचं इयर 2024-25 असं इथं मेन्शन असतं. तुम्हाला ज्या इयरमध्ये ऍडमिशन घ्यायचंय किंवा सध्या जे चालू आहे अकॅडमिक इयर, तर Fee इन्फॉर्मेशनच्या टॅबमध्ये, ठीक आहे, या वेबसाईटला शुल्क नियमन प्राधिकरण महाराष्ट्र स्टेट, तर Fee इन्फॉर्मेशन अकॅडमिक इयर 2025-26 साठी पूर्ण वर्षासाठी किती Fee असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचंय. थोडंसं झूम केलं बघा मी, अकॅडमिक इयर 25-26 इथं तुम्ही क्लिक करा. ते क्लिक केल्याच्या नंतर अशा टाईपचं एक पेज ओपन होईल. हा जो पोर्शन आहे हा महत्वाचा पार्ट आहे. थोडंसं आपण इथं झूम करूयात. हा, ठीक आहे. आता इथं ज्या तीन गोष्टी दिल्यात बघा, या तीन गोष्टी काय आहेत तर search institute type, select sub type आणि सिलेक्ट डिस्ट्रिक्ट. ठीक आहे, हा जो आहे पहिल्यांदा तुम्ही इथं सगळ्यात पहिले सर्च इन्स्टिट्यूट टाईप हे जर सिलेक्ट केलं तर काय येतं की थोडं अजून बघा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचंय. इथे सिलेक्ट केल्याच्या नंतर तीन गोष्टी येतात बघा. इन्स्टिट्यूट टाईप मध्ये H&T, medical आणि ॲग्रिकल्चर ह्या फील्ड झाल्या. ठीक आहे, या फील्ड झाल्या. H&T medical आणि म्हणजे मेडिकल मधले कुठलं MBBS, BMS वगैरे जे काही सर्च करायचं ते करू शकता. ॲग्रिकल्चरच्या अंडर जे काही येतं BSc agri वगैरे सगळं सर्च करू शकता. आता H&T काय बघा, इथं मी सांगतोय हायर अँड टेक्निकल एज्युकेशन. मग यामध्ये इंजिनिअरिंग कोर्सेस येतील, बिझनेस मॅनेजमेंट रिलेटेड येतील, टेक्नॉलॉजिकल कोर्सेस येतील, असे सगळे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या अंडर येणाऱ्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, मग समजा तुम्हाला इंजिनिअरिंग साईड बघायचंय तर मग तुम्ही H&T इथं असा टाईप सिलेक्ट करा. ठीक आहे, हे सिलेक्ट केल्याच्या नंतर second select sub type, sub type जो आहे सेकंड रो, तिथं जर तुम्ही सिलेक्ट केलं तर बघा एवढं सगळं येतं. हे मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो.
ठीक आहे. हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या अंडर हे बघा एवढ्या सगळ्या टाईप्स येतात. Bachelor in fine art, bachelor of design, architecture, bachelor of engineering and bachelor of technology. Master डिग्रीचे सुद्धा फीस तुम्ही बघू शकता. ओके, बॅचलर ऑफ फार्मसी, अशा सगळ्या गोष्टी, लॉ, हॉटेल मॅनेजमेंट, अशा सगळ्या गोष्टी. आता तुम्हाला यापैकी कुठलं स्ट्रीम सर्च करायची आहे तर ती तुम्ही सब टाईप सर्च करा. हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या अंडर एवढे सगळे कोर्सेस येतात. बाकी जर बघायचं असेल तर ते मेडिकल, ते तुम्हाला सांगतो मी. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला यापैकी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग असं सर्च करायचं आहे. ठीक आहे, इथं वर लिहिलंय बघा मी ENG इंजिनिअरिंगचा तो कोड दिलाय त्यांनी, आणि bachelor of engineering or technology असं तुम्ही सिलेक्ट केलंय. ठीक आहे, त्याच्यानंतर HNT select केलं, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग सिलेक्ट करा. आता डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात जेवढे काही डिस्ट्रिक्ट आहेत फी रेग्युलेटिंग ऍक्ट, तर त्याला सगळ्या डिस्ट्रिक्ट मधल्या ज्या काही कॉलेजेस आहेत ते सगळे तिथे एनरोल आहेत. अहमदनगर पासून तुम्ही जर बघा अल्फाबेटिकली खूप सारे आहेत, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, खूप आहेत. तुम्हाला जे सर्च करायचं ते तुम्ही डिस्ट्रिक्ट सर्च करू शकता. फॉर एक्झाम्पल आपण पुणे डिस्ट्रिक्ट सर्च करू. ठीक आहे, पुणे डिस्ट्रिक्ट आपण क्लिक करूयात. म्हणजे का आपण higher and technical education select केलंय, त्यानंतर इंजिनिअरिंग सिलेक्ट केलंय आणि त्यानंतर पुणे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलाय. तर गेट रिपोर्ट असं इथं दिलंय बघा, इथं मी लिहिलंय गेट रिपोर्ट, इथं तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर असं एक पेज ओपन होईल बघा. नेम ऑफ कॉलेज, पुढं कुठलं डिस्ट्रिक्ट आहे, कुठली स्ट्रीम आहे आणि किती Fee आहे, ट्युशन Fee, डेव्हलपमेंट Fee आणि टोटल Fee, असं सगळे खूप सारे जेवढे काही तुम्ही स्क्रोल करा खाली तिथे 58 कॉलेजेस इंजिनिअरिंगचे पुणे डिस्ट्रिक्टमध्ये इथं दाखवत आहे. ओके, तर तुम्हाला टोटल फीचे आकडे सुद्धा इथं दिसणार आहेत. आता हे ज्या इथं कॉलम्स दिलेत ना, या कॉलम्स मध्ये काय काय आहे बघा. तर त्यामध्ये इन्स्टिट्यूट कोड असेल, इन्स्टिट्यूट नेम म्हणजे कॉलेजचं नाव असेल, कोणतं डिस्ट्रिक्ट आहे, स्ट्रीम इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, जे काय आहे ती, स्टेटस काय आहे त्यांचा, ट्युशन Fee, डेव्हलपमेंट Fee आणि टोटल Fee. आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट, इथं जी टोटल Fee दिली जाईल ना त्या कॉलेजची, आता ऑदर Fee म्हणून एक कॉलेज काही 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 कॉलेजेस ॲडिशनली घेऊ शकता. म्हणजे ही जी टोटल Fee आहे त्या व्यतिरिक्त नॉर्मली, एकदम नॉर्मली ती ॲडिशनल Fee असू शकते काही काही कॉलेजेसला. ठीक आहे, पण टोटल Fee जी दिली तेवढी Fee तुम्ही कन्सिडर करायची की आपल्याला एज्युकेशनसाठी जे काही सर्च केलेलं आहे तुम्ही तेवढी ट्युशन Fee तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. ओके, त्यानंतर समजा तुम्ही मेडिकल सिलेक्ट केलं, फॉर एक्झाम्पल आपण हायर अँड टेक्निकल सिलेक्ट केलं होतं तर त्यामध्ये इंजिनिअरिंगचे, आर्किटेक्चरचे असे कोर्सेस आले. आता जर मेडिकल सिलेक्ट केलं तर इथं बघा बॅचलर इन डेंटल सर्जरी किंवा MBBS, MDMS, BAMS, BHMS अशा सगळ्या गोष्टी इथं आहेत. पुन्हा नर्सिंग मधले काही कोर्सेस असतील, अशा सर्व गोष्टी इथं आहेत. तुम्ही ते सिलेक्ट करा, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि तुम्ही बघू शकता किती Fee आहे मेडिकलची पण. तसंच ॲग्रिकल्चर सुद्धा, समजा BSc honours agriculture असेल किंवा बीटेक बायोटेक्नॉलॉजी असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल, त्याचे कॉलेजेस किती आहेत हे सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही कॉलेजची फीज विषयी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे या फी रेग्युलेटरी ऑथॉरिटी या वेबसाईटवर मिळणार आहे. अवश्य बघा आणि त्यानंतरच तुमचे पुढचे डिसिजन जे काही असतील तर ते तुम्ही डिसाईड करू शकता. फाईन. तर एज्युकेशनल विषयी बरेचसे अपडेट या चॅनलवर मी घेऊन येणार आहे, तर कनेक्टेड राहा अक्षय व्ह्यू पॉईंट बरोबर. सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thanks.